बाळ, मन शांत कर. आज मी तुला मार्गदर्शन करायला आलो. तू विचारत होतास ना, मी योग्य मार्गावर आहे का? तर हे उत्तर नीट ऐक. तुझा मार्ग मीच ठरवला आहे. कधीकधी तुला वाटतं की आयुष्य थांबले. कधीकधी वाटतं प्रयत्न फोल जात आहेत. कधी वाटतं नशीब तुझ्या विरोधात उभं आहे. पण बाळा, आईच्या पोटी तू जन्मण्याआधीच मी तुझ्या आयुष्याचा मार्ग ठरवून ठेवला होता. तू एकटा नाहीस. तुला वाटलं की तू संघर्ष करतोयस, पण माझा हात नेहमी तुझ्या पाठीवर आहे. तू पडत नाहीस कारण मी तुला पडू देत नाही. तू हारत नाहीस कारण मी तुला तुटू देत नाही. जिथे अडथळे आहेत तिथेच माझा प्रकाश देखील आहे, कारण अडथळे तिथेच येतात जिथे मी भक्ताला मजबूत बनवतो. अडचण आली की लोक म्हणतात देव दुरावला, पण हे सत्य नाही बाळा. अडचण आली म्हणजे देव तुझ्या जवळच येतो. तू विचारतोस ना, मी योग्य मार्गावर आहे का? तर मी सांगतो, तो मार्ग तू चालतो आहेस कारण मी तुला तिकडे नेत आहे. तुझ्या मनात आलेला प्रत्येक चांगला विचार, तुला आलेली प्रत्येक योग्य प्रेरणा, तुला मिळणारी प्रत्येक योग्य व्यक्ती, हे सर्व माझीच योजना आहे. विश्वास ठेव बाळा. विश्वास असेल तर चमत्कार घडणारच. पण संदेह मनात आला की कृपेचा दरवाजा बंद होतो आणि तू स्वतःलाच थांबवतोस. मग मी सांगतो, शंका सोड, संदेह सोड आणि स्वतःवरचा भार मला दे. तू थकलायस मला कळतं. तू रडलायस मला माहिती आहे. तू एकटं वाटून घेतलंस तेही मला जाणवतं. पण जेव्हा तू रडला होतास तेव्हा तुझ्या डोक्यावर माझा हात होता. जेव्हा तू कोसळलास तेव्हा मी तुला पकडून उभं केलं. जेव्हा सगळ्यांनी तुला सोडलं तेव्हा मी तुझ्याबरोबर राहिलो. आज तुला कळत नाही तू कुठे चाललायस, पण मला दिसतं बाळा, तुझं भविष्य उजळ आहे. तुझ्या पाठीवर माझे आशीर्वाद आहेत. जी गोष्ट तुझ्यासाठी योग्य आहे ती मी तुझ्यापर्यंत स्वतः आणून ठेवीन. पुढे चालत राहा, मी तुझा मार्ग साफ करत राहीन. तुझ्या आयुष्यात जे चांगलं नाही ते दूर करेन. जे तुझ्यासाठी योग्य आहे ते तुझ्या जवळ आणेन. तू फक्त प्रयत्न कर आणि बाळा, मी इथेच आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक धडधडीत, प्रत्येक आशेत. जिथे तुझी शक्ती संपते तिथून माझी कृपा सुरू होते. लक्षात ठेव, तू योग्य मार्गावर आहेस आणि हे मी स्वतः सांगतो. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.